थोडं शार्प करा थोडासा, हा, कारण आता स्तवन आणि गण मित्रांनो निश्चित झालेला आहे. आता गणामागणे येणारी गवळण जी असा काय वळण घेते, बरोबर आहे ना, जी असा काय वळण घेते की बुवा बारी खतव आणि बारी खोदव, बरोबर आहे ना. आणि म्हणून मित्रांनो बुवा, ओ सुशांत बुवा, ओ गराट्यानो, कानाची भोकाका उघडी ठेवा आणि हातात पण घ्या तुमचा एकदा परत पेन, खरडा सोबत वही पण घ्या बुवा. कारण मित्रांनो मला वाटतं या वर्षी मुंबई रंगमंचावरचा माझा पहिला कार्यक्रम हा शाहीर सुशांत गराटे यांच्या सोबतचा झाला होता. आणि त्यानंतर आज पहिल्यांदा माझ्या आयुष्यातला आणि त्यांच्या आयुष्यातला ओपनचा लाईव्हचा हा पहिलाच मित्रांनो कार्यक्रम आहे. आणि मला अभिमान आहे की या कार्यक्रमाचे तुम्ही सर्व साक्षीदार आहात. आणि म्हणून मित्रांनो आज कलगीतुरा समाज उन्नती मंडळ लांजा देखील आजच्या कार्यक्रमाला या मंडळाचे पदाधिकारी देखील हजर आहेत. आणि म्हणून माझ्या माय मावल्या देखील आजच्या कार्यक्रमाला बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत. जो विषय आणलेला आहे बुवा गवळणीचा आज खास तुमच्यासाठी, तो विषय कसा आहे बुवा, तो तुम्ही आल्यानंतर मी जी काय गवळण तुम्हाला बुवा देतोय चिंट पाक डमडम, ते बुवा आल्यावर मग तुम्ही त्याचा उत्तर बुवा झापूक झुपूक द्या, है ना. आणि जर नाही दिला तर बुकी टेंगूळ तुम्हाला मी काढतो अगदी गोलीगत. ओ सुशांत बुवा कसा गोलीगत अगदी. आणि म्हणून बघा गवळ मित्रांनो गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. या गोकुळात कुजबुज झाली होती खरी, अहो या गोकुळात कुजबुज झाली होती खरी, आणि लपून छपून पाहत होत्या बघा आम्ही गवळ्याच्या पोरी. मग कुंजवनात केली होती या कानानं दह्या दुधाची चोरी. बघा अहो त्या कुंजवनात या कान्हानं केली होती दह्या दुधाची चोरी.
आणि असा लबाड हरामी होता. अरे बघा तो नंदाचा हरी. म्हणून मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या अनेक अशा लीला होत्या. त्या राधेवरती त्याचं नितांत प्रेम होतं, पण त्या कानाच्या खोड्या पण तशाच होत्या. बरोबर आहे ना? राधेला आणि त्या श्रीकृष्णानं अगदी अजरामर प्रेम मित्रांनो एकमेकांवरती केलं. नाही ती सैराट मधला आर्ची आणि नाही तो सैराट मधला परश्या. हे प्रेम आज युगानुयुग उलटून गेली तरी अजरामर प्रेम त्या राधेच्या पुढं फक्त आणि फक्त तिच्या कानाचं नाव लागतं. पण त्या कानाच्या खोड्या मित्रांनो अशा का होत्या? विषय बुवा कसा आणलाय बघा, तुम्हाला पण बुवा पटल आणि पटला तर बुवा मग हातात घ्या, नाही तर घ्या पावसात फेकून. आता काय बाहेर पाऊस नाही बुवा, पण तुम्हाला निश्चित बुवा बुवा विषय माझा पटेल बुवा, गॅरंटी ना तुम्हाला माझा विषय पटेल. तो कसा तो बघा, आणि जेव्हा पटेल तेव्हा बुवा तुम्हाला गारगार वाटेल. म्हणून म्हणते बघा, अहो गुर घेऊन बघा गुराखी, म्हणजे त्या त्या गोकुळात, हा या गोकुळातला जो गुराखी आहे, गुर घेऊन बघा गुराखी, कुंजवनात तो यायचा. गुर घेऊन बघा गुराखी, कुंजवनात तो यायचा. मग तेव्हा चोरून हा किसना. बरोबर आहे ना? हा भगवान श्रीकृष्ण तो कान्हा, तो नंद, तो नंदलाल अनेक नावाने संबोधला जातो. तेव्हा चोरून हा किसना, ए माझ्या सावल्या किसना, आता घाट तुझा दिसना बाबा अगदी जोरात. तेव्हा चोरून हा किसना, बघा की गुर घेऊन बघा गुराखी, कुंजवनात तो यायचा. तेव्हा चोरून हा किसना, हो तेव्हा चोरून हा किसना, मग दूध पिऊन हा गायचा. बरोबर ना? तेव्हा चोरून हा किसना, दूध पिऊन हा गायचा. मित्रांनो, ज्या वेळेस त्या गोकुळातले गवारी जे गुराखी होते ते ज्या वेळेस या कुंजवनात आपली गुरं घेऊन जायचे तेव्हा याला धंदा असतो. ह्याच्या बापाच्या घरात, नंदराजाच्या घरामध्ये नऊ लाख गाई गुरं होती, तरी पण याचा अट्टहास असा होता की दुसऱ्याच्याच गाई गुरांचं दूध प्यायचं. बरोबर आहे ना? हा काय करायचा, जेव्हा कुंजवनामध्ये ते गुराखी जेव्हा गुरं घेऊन जायचे तेव्हा हा आड वाटेत कुठे लपून बसायचा आणि त्या गुराख्याचा डोळा चुकवून हा काय करायचा, दूध पिऊन हा हा काय करायचा? दूध पिऊन हा गायचा. दिसती गाय लावलं तोंड बुवा, दूध पिऊन हा गायचा बुवा, हा गायचा बुवा. काना काय करायचा? हा गायचा म्हणजे गायचा दूध प्यायचा. येऊन जर काही चुकीचा केला तर तुम्हाला बुवा बैलाचा पाजन हो, आणि त्यातला जर कमी पडला तर दुसऱ्या बाजू रेड्याचा पाजतो बुवा तुम्हाला, अगदी चापून चुपून तुम्हाला देतो. तो भगवान श्रीकृष्ण काय करायचा? आडवाटेत लपून राहायचा आणि त्या गुराख्यांची त्या जी काही गुरं होती त्या गाईला तिच्या खाली बसायचा, तोंड लावायचा. दिसती गाय लावलं तोंड गाईला, दिसती गाय लावलं तोंड. बरं गाई पण अशा होत्या, कानान तोंड लावलं की लगेच अगदी जागा पाना सोडायच्या. एवढाच बुवा माझा विषय म्हणून म्हणायचंय, गुर घेऊन बघा गुराखी, गुर घेऊन बघा गुराखी, कुंजवनात तो यायचा, तेव्हा चोरून हा किसला, हो तेव्हा चोरून हा किसला, दूध पिऊन हा गायचा, तेव्हा चोरून हा किसला, दूध पिऊन हा गायचा. गुर घेऊन बघा गुराखी, गुर घेऊन बघा गुराखी, कुंजवनात तो यायचा, तेव्हा चोरून हा किसला. सारा गोकुळ करी विचार, काय येईना दुधाची धार, कुठं जाता या दूध घेसार, कोण पितो या हरामखोर, अरे सोडीन पाना तेव्हा हा कान्हा. या कुंजवनामध्ये जेव्हा तो गवारी आपल्या गाईजवळ जायचा, अरे बाबा गाय दूध का देत नाही, गाय पाना का सोडत नाही, तेव्हा हा कान्हा लपून काय करायचा? सोडीन पाना तेव्हा हा कान्हा, सारी गंमत बघायचा, सारी गंमत बघायचा, तेव्हा चोरून हा किसला, तेव्हा चोरून बार किसला, दूध पिऊन हा गायचा, तेव्हा चोरून हा किसला, दूध पिऊन हा गायचा.
सारी धक्क्याची झाली या मोठी, तेव्हा लागलेली याच्या पाठी. चोर दिसला हा जग जेठी, चुकू कानानं केलंय मोठी. करून चोऱ्या आणि लूट माऱ्या, करून चोऱ्या आणि लूट माऱ्या, मन मुराद लागायचा, मन मुराद लागायचा. तेव्हा चोरून हा दिसला, तेव्हा चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा. तेव्हा चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा.
चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा. तेव्हा चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा.
घेऊन बघा गुराखी, घेऊन बघा गुराखी, तुमच्या मनात तो यायचा, तुमच्या मनात तो यायचा.
चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा. तेव्हा चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा. तेव्हा चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा. तेव्हा चोरून हा दिसला, तुझं पिऊन हा गायचा.
या ठिकाणी मित्रांनो.